हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द I will try. I will tryचा मराठीत अर्थ मी प्रयत्न करेन होत आहे. I will tryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Come what may, I will try it. दुसरा वाक्य आहे, I will try my best to reinvent my own life. तिसरा वाक्य आहे, What though I fail this time, I will try again next year. चौथा वाक्य आहे, I will try to arrange things better another time. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.